नागटिळक सर आहे. म्हणून एक वेळ आपल्याला भाकरी मिळाली तर नाही चालेल, पण मुलांच्या हातामध्ये पेन द्या, वही द्या. त्यांना मोबाईल मॅडमने सांगितलं, आता आपणच लाड मुलांचे करतोय, तर हे सगळं थांबवा. कळकळीनं प्रामाणिकपणे माझी एक अशी विनंती आहे, खऱ्या अर्थानं आपल्याला या असणाऱ्या देशाच्या अस्तित्वाचा प्रश्न जर आपल्याला मिटवायचा असेल तर आपल्याला आपल्या न्यायमुक्तींनी, महान व्यक्तींनी, समाजसुधारकांनी, क्रांतिकारकांनी जे योगदान दिलेलं आहे त्या योगदानाच्या प्रती आपल्या समाजाचं काहीतरी देणं आहे. मी माझा माझी माझे गाडी माडी ताडी यामध्ये जर आपण जर गुंतलो गुंतलो तर राजेंद्र आमचे नागटिळक सर घडले नसते. सोलापूर जिल्ह्यात बार्शी तालुका, कुटुंबामध्ये कसलाही आधार नाही, असेल बहिणीचे असेल, तुम्ही केलेलं जे काम आहे सर, त्या सगळ्या बहिणी तुमच्या कार्याला या ठिकाणी भविष्यामध्ये न्याय देणार आहे. का आठवण करून द्यायची आहे, मी काय भावनिक करतोय अशातला विषय नाही, पण कशात जवळ एक रुपया नसताना, एस टी मध्ये ड्रायव्हर असताना बुद्ध आणि त्याचा धम्म हे पुस्तक वाचताय. आज वाचन संस्कृती नष्ट झालेली आहे मॅडम. सगळ्या मुलांना आपण देतोय. विद्यार्थी आज आपण पाहतोय, काही विद्यार्थी आहेत माझे, मॅडमचे काही विद्यार्थी आहेत ज्युनियर कॉलेजचे, कोण सिनियर कॉलेजला आहे, ज्यांना परीक्षा फॉर्म भरायला पैसे नाहीत. म्हणजे बाबासाहेबांचं जर आपण बालपण पाहिलं, शाहू महाराजांनी सयाजीराव गायकवाड यांनी दिलेले योगदान, इतिहासातलं असणारं शैक्षणिक त्यांची क्रांती आहे. आणि इकडं जवळ काय नसताना फक्त त्याग आणि संघर्ष, जिद्द, चिकाटी, आत्मविश्वास हे काय आहे तर बुद्ध फुले शाहू आंबेडकर आणि अण्णाभाऊ साठेंचं या सामाजिक पुरुषांना जाणवलं पाहिजे की राजेंद्र नागटिळक सारखा माझाही पोस्ट ग्रॅज्युएट करेन, एमपीएससी युपीएससीच्या परीक्षेला बसवेन आणि पुढच्या वर्षी याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये, या शिक्षण संस्थेमध्ये आज या ठिकाणी आपण ऐतिहासिक ठिकाणी बसलेलो आहोत, या ऐतिहासिक ठिकाणी तुमच्यातला एखादा मुलगा, तुमच्यातला एखादा विद्यार्थी, इथं बसलेला एखादा विद्यार्थी पुढच्या वर्षी आपल्याला गोल्ड मेडल मिळाला, राष्ट्रीय स्तरावरती गेला, केंद्रात गेला आणि सुटाबुटात बाबासाहेबांनी सांगितलेल्या लाल दिव्याच्या गाडीत, तसं बाबासाहेबांनी दिलेली ज्ञानाची शिदोरी घेऊन पुढच्या वर्षी एखाद्या या ठिकाणी अस्तित्व निर्माण व्हावं, विद्यार्थ्यांना आपण जिद्द चिकाटीने शिकवावं. संपत्ती ही आपल्या पैशावर कधीही मोजायची नाही. एक उदाहरण म्हणजे या ठिकाणी नागटिळक सर आहेत. बघा, विचार करा, संपत्ती पैशावर न मोजता आपल्या ज्ञानावरती मोजली जावी. आणि त्या माता माऊलीला परत एकदा मी शुभेच्छा यासाठी देतो.
दोन विषयातनं ते पोस्ट ग्रॅज्युएट आहेत. त्यांनी जर म्हटलं असतं मी माझ्या मुलांना सांभाळते, तुमच्या पगारात आपण कसं तर भागूया, पण त्यांचं देणं हे समाजाचं देणं आहे. जो त्याग या ठिकाणी सावित्रीबाई फुलेंनी केला, मुक्ता साळवेंनी केला, राष्ट्रमाता जिजाऊंनी केला, अनेक महिला क्रांतिकारकांनी केला, त्यातलं पंढरपुराच्या इतिहासाच्या पानात नववी नापास, परत दहावी पास तिसऱ्या वर्षी आणि नंतर बारावी पास आणि सामाजिक क्षेत्रातलं श्रीलंका कोलंबिया विद्यापीठातले डॉक्टरेट पीएचडी हा आपल्या पंढरपुराच्या तालुक्यातला नव्हे तर जिल्ह्यातला नव्हे तर महाराष्ट्रातल्या गिनीज बुकात राजेंद्र नागटिळक सरांचं योगदान आपण सर्वजण या ठिकाणी साक्षीला ठेवूया. बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी सांगायच्या आहेत, मांडायच्या आहेत, पण वेळेचं थोडंसं या ठिकाणी महत्व वेळेला देतो आणि या ठिकाणी मी माझं मनोगत व्यक्त करतो. सर, पुन्हा एकदा तुमच्या कार्याला सॅल्यूट. श्रीलंकेपर्यंत आपण गेलेला आहात. इथून पुढं ड्रायव्हर जरी तुम्ही एसटीत असला तर तुमची पेनाचं टोक अनेक देशापर्यंत जावं याच माझ्या सदिच्छा. आणि पुन्हा एकदा भालेराव मॅडम, तुम्ही दिलेली क्रांतीची ज्योत सरांना, ही क्रांतीची ज्योत इथनं इथपर्यंत आलेली आहे. इथं सगळ्यांपर्यंत आपण ही ज्ञानाची ज्योत सावित्रीबाई फुलेंच्या योगदानाप्रमाणे लावूया. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय संविधान.
धन्यवाद सर. यानंतर पुढचं
बोलताना बाबा साहेबांचा.
यानंतर मी आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करते बिभीषण रणदिवे साहेब, गट शिक्षण अधिकारी, मंगळवेढा.
आज आपण एका देखण्या कार्यक्रमासाठी डॉक्टर बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या संस्थेच्या आणि संत गाडगेबाबांनी बाबासाहेबांना दिलेल्या या पवित्र जागेमध्ये डॉक्टर राजेंद्र नागटिळक सरांचा सन्मान सोहळा आपण संपन्न करण्यासाठी सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. या कार्यक्रमाच्या.